नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर आपण आज जात आहोत श्री क्षेत्र तुळापूर येथे छत्रपती संभाजी महाराज समाधी स्थळावर. फायनली आम्ही तुळापूर येथे पोहोचलेलो आहोत आणि आम्ही आमची गाडी पार्क करूया, मग महाराजांच्या दर्शनाला जाऊया. आणि इथे कार आणि बाईक पार्किंगसाठी खूप सारी सुविधा आहे, त्यामुळे कार आणि बाईक पार्किंगचं टेन्शन नाही. तर मित्रांनो, असे म्हटले जाते की संभाजी महाराजांची दोन समाधी आहेत, एक तुळापूर गावात तर दुसरी वढू गावात आहे. त्यातील तुळापूर गावातील समाधी स्थळाला आज आपण भेट देत आहोत. प्रवेशद्वाराच्या आतमध्ये गेल्यावर लगेचच तिथे संभाजी महाराजांचे प्रिय मित्र कवी कलश यांची समाधी होती आणि त्याच्याच राईट साईडला छत्रपती संभाजी महाराजांचा सुंदर असा पुतळा होता. पुतळ्याच्या साईडने खूप निसर्गरम्य असं वातावरण होतं. त्यानंतर लगेचच आम्ही महाराजांच्या समाधीकडे गेलो. महाराजांच्या समाधीकडे पोचल्यावर आम्ही तिघांनी नमस्कार केला आणि तेथे जेवढेही लोक आलेले होते तेवढे लोक सगळे महाराजांना नतमस्तक होत होते. त्यानंतर आम्ही महाराजांच्या बॅक साईडला गेलो. तेथे सुंदर असे दोन फ्रेम होत्या. त्यातली एका फ्रेममध्ये महाराजांचं कौतुक केलेलं होतं, एक लेख होता कौतुक केलेला आणि दुसरी फ्रेम महाराणी येसुबाई यांची होती. संभाजी महाराजांच्या आणि कवी कलश यांच्या समाधीच्या मध्यभागी हे संगमेश्वर महादेवाचे मंदिर आहे आणि असे म्हटले जाते की या मंदिराची स्थापना शहाजीराजे यांनी केली आहे.
मंदिराच्या आतमध्ये गेल्यावर तेथे सुंदर अशी महादेवाची लिंग आहे आणि एका साईडला गणपती बाप्पा आणि दुसऱ्या साईडला विठ्ठल रुक्माई यांची सुंदर अशी मूर्ती आहे. प्राचीन शिवमंदिराचे दर्शन झाल्यावर आपण जात आहोत भीमा, भामा, इंद्रायणी या तीन नद्यांच्या संगमाकडे. त्या औरंगजेबानं महाराजांवर अनंत असे अत्याचार करून शेवटी महाराजांच्या शरीराचे तुकडे करून या त्रिवेणी नदीच्या संगमात फेकले होते. मित्रांनो, तुळापूरला आल्यावर तुळापूरचा इतिहास वाचल्यावर खरोखरच डोळे भरून येतात आणि अंगावर काटा येतो. आपल्या शंभू महाराजांनी खरंच किती दुःख सहन केले असतील ना. तर नक्कीच एक वेळेस तुळापूरला भेट द्या आणि संभाजी महाराजांच्या समाधीवर नतमस्तक व्हा. चला बाय मित्रांनो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.